ping ma bu ti de mund er ko che mu lati ki mi ke de gare hai ki ti jalo i नगर तालुक्यातील धनगरवाडी येथील ऑर्किड इंटरनॅशनल स्कूल यशश्री अकॅडमी इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं यशश्री प्री स्कूल यशश्री प्रीस्कूल प्री स्कूल तसेच ऑर्किड इंटरनॅशनल स्कूल धनगरवाडी यांचा संयुक्तिक कार्यक्रम पार पडला यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जौर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश कर्डिले निवृत्त कर्नल सुधीर छिब्बर ज्येष्ठ पत्रकार शशिकांत पवार उपस्थित होते ध्वजारोहण कर्नल सुधीर चिब्बर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी विद्यार्थ्यांनी केलेले पथसंचलन कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले तर चिमुकल्यांनी गाण्यांवर नृत्याचा ठेका धरत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं आकर्षक वेशभूषा करत चिमुकल्यांनी सुंदर असे कलाविष्कार सादर केले यशश्री प्री स्कूल जेऊर प्रीस्कूल प्री स्कूल धनगरवाडी तसेच ऑर्किड इंटरनॅशनल मधील सर्व सण उत्सव महामानवांच्या जयंती पुण्यतिथी निमित्ताचे कार्यक्रम हे परिसरातील नागरिक तसेच पालकांसाठी एक पर्वणीच असते विद्यार्थ्यांमधील चातुर्य आणि व्यवस्थापना नियोजन यावेळी पाहायला मिळाले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ऑर्किड स्कूलच्या प्राचार्या प्रणिता मेन्सुरे जेऊर प्राचार्य मनीषा पवार सावेडी प्राचार्या तानिया वाधवानी क्रीडा मार्गदर्शक राजेंद्र पवार यांच्यासह सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले We so, have done extremely well. So, it takes me back to my school days. Now it feels like a decade, almost 35 to 40 years back. I also did my schooling from Kendragujali, Nagar. my 11th and 12th from from Kendragujali, Nagar. college from the Nagar College and then join the courses. I would like to inform I am the third generation officer in my family. My father and my grandfather also was in the services and then my father got posted to Amaligal and I been here since then. <laughs> Settling down in Amaligal and when I look at all the students here, I see not many of you joining the process? In this life, especially during have school days, everybody looks forward to go to college and have a more free time. But the wonderful years of your life is just school days. And I'm very sure all the parents here and the teachers, if given a chance, would like, back, uh, like to go back to their स्कूल डेड लिव द लाइफ ऑन्स अगेन आई वॉन्टेक मच ऑफ अ टाइम एंड नो यू बी अप सिंध मॉर्निंग एंड इट्स आई थिंक द मोस्ट सीरियस ऑफ द इयर एंड आई वी टोल्ड बाए विथ पिंसिपल द व्यू हैड कम हेर एट फाइव थर्टी सिक्स इन द मॉर्निंग take much of अ टाइम आई want टू थैंक यू once अगेन आ, नमस्कार प्रथमतः सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा यशस्वी मी अनिषा मॅडम बोलते आज या ठिकाणी आपण प्रजासत्ताक खूप सादर सा केलेला आहे त्या प्रोग्राम प्रग्रा, मध्ये प्री स्कूल आणि अकॅडमिक मुलांनी सहभाग घेतलेला आहे आणि उत्तम हा प्रोग्राम पार पडलेला आहे तसेच या शैक्षणिक वर्षामध्ये भरपूर असे प्रोग्राम आपण सादर केलेले आहेत तर नवीन ऍडमिशनला सुरुवात झालेली आहे तर मी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छिते की आपण आपल्या पालन्याचा प्रवेश निश्चित करून निश्चित करून आम्हाला सहकार्य करावे वन गुड मॉर्निंग आय एम तानिया टीचर प्रिन्सिपल ऑफ सावडी ब्रांच आज हॅपी रिपब्लिक डे टू वन अँड ऑल पूजा आज की प्रोग्राम देखकर बहुत बहुत आनंद हुआ और मुझे अच्छा लगा कि मैं स्कूल की पार्टी हूँ और आपको बताकर बहुत खुशी हो रही है कि हमारे एकेडमिक ईयर 2024 थाउजेंड के लिए एडमिशन चालू हो गए प्ले ग्रुप से नर्सरी आपका मोबाइल मेरा मोबाइल नंबर मैं आपको शेयर करती हूँ प्लीज अगर आप इंटरेस्टेड रहते तो सारे स्कूल हैप्पी रिपब्लिक डे बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या नगर संघर्ष न्यूज सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला ला क्लिक करा व इंस्टाग्राम वर शेअर चॅटला फॉलो करा